आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
Paranda Republican Party of India आयोजित भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पुढील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आणि मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्याचा निर्धार केला. पुढील कार्यकारिणी: जयंती कमिटीचे अध्यक्ष दादा रणदिवे, उपाध्यक्ष Suraj Bansode, secretary Abhijit Bansode, general secretary Kumar Bansode, कोषाध्यक्ष विशाल वाघचौरे, सहकोषाध्यक्ष अनिकेत बनसोडे, कार्याध्यक्ष आतिश बनसोडे, संपर्कप्रमुख आकाश बनसोडे, सहसंपर्कप्रमुख आदेश बनसोडे, प्रमुख सल्लागार सिद्धार्थ शिंदे, आनंद चौतमाल, ॲडव्होकेट उमेश चंदनशिवे, प्रमुख सदस्य उमेश बनसोडे, अक्षय बनसोडे, प्रमोद जाधव, जयपाल बनसोडे, सत्यपाल बनसोडे, प्रवीण वाघचौरे, अमर पालके, अजय बनसोडे, राहुल बनसोडे, अविनाश बनसोडे, पिलाज चौतमाल, सागर वाघचौरे, वेदांत बनसोडे, दीपक बनसोडे, चंद्रपाल पालके, पजवर बनसोडे, रिपीट, प्रज्वल बनसोडे, सचिन बनसोडे, लहू चौतमाल इत्यादी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्तची कमिटीची निवड करण्यात आली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.